श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण 14 मे 2025 रोजी जो गुरुपालट होणार आहे त्याविषयी जाणून घेणार आहोत. खूप महत्त्वाचं आहे, कारण की आजपर्यंत आपण गुरु वक्री किंवा स्तंभी होताना पाहिलेलं आहे, पण यावर्षी गुरु अतिचार गतीने पुढे चाललेला आहे. म्हणजे काय, तर फास्टमध्ये, वेगामध्ये हा गुरु पुढे जाणार आहे. तर एक लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट अतिचार गतीने होत असेल तर त्याचं आपल्याला नुकसानच होतं, कधी फायदा होत नाही. भले कुठल्याही राशीला शुभ असेल अशुभ असेल, तर प्रत्येक राशीने याच्यात काळजी घेतली पाहिजे. शुभ किंवा अशुभ बघण्यापेक्षा प्रत्येक गोष्ट करताना जपून करा. किती महिने हा गुरु अतिचार गतीमध्ये आहे, तर 14 मे पासून ते 18 ऑक्टोबरपर्यंत हा गुरु अतिचार गतीमध्ये आहे. हा कर्क राशीत येणार आहे. म्हणजेच एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही गाडी चालवता तेव्हा तुम्ही ती फास्ट केली, वेगाने, जास्त वेगाने पळवली तर तुम्हाला नुकसान होण्याचेच चान्सेस जास्त असतात, ना की वाचायचे. तर त्यामुळे तुम्ही नुकसान होणार नाही याच्याकडे लक्ष द्या. कामं करा, कामं सोडून तर चालणार नाही, पण कामं करताना जपून, घाई करू नका, शांत डोक्याने विचार करा. गुरुचं दान करा, गुरुचा जप करा, जे शक्य असेल ते करा. पुन्हा गुरु 5 डिसेंबरला आपल्या राशीत म्हणजे मिथुनेत येणार आहे. त्यावेळेस तुम्हाला त्याची फळं जी काय असतील, शुभ अशुभ, ती मिळायला सुरुवात होईल. मात्र सध्या तरी 6 महिने कोणतंही काम जपून करा. काय कराल या 6 महिन्यात, तर आत्ता 6 महिन्यामध्ये मिथुन, वृश्चिक आणि मकर या राशीला सुवर्ण जरी पद असलं तरी चिंता आहेत. कर्क, तुला, मीन यांना रौप्य पद आहे, म्हणजेच कर्क, तुळा आणि मीन राशीला हे शुभ आहे. शुभ आहे म्हणून जास्त एक्साइट होऊ नका, विचार करून कामं करा. वृषभ, कन्या, कुंभ यांना ताम्र आहे, म्हणजे स्त्री प्राप्ती, पैशाचे वगैरे फायदे होऊ शकतात. मेष, सिंह आणि धनु यांना लोह म्हणजे कष्टदायक हा पिरियड जाणार आहे. त्याच्यानंतर बदलणार आहे. मी पूर्ण व्हिडिओ बनवीन, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की बघा. आता सध्या फक्त एवढं सांगेन की हा जो अतिचार गतीचा गुरु आहे त्यामुळे कामं व्यवस्थित करा. गुरुचा जप जेवढा शक्य तेवढा करा. जे कोणी तुमचे गुरु असतील, शिर्डीचे साईबाबा, स्वामी समर्थ, शेगाव महाराज, दत्तगुरू, कोणीसुद्धा. धन्यवाद.